बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत कोटमगाव येथून. कोटमगाव देवीचे या ठिकाणी महावितरणकडून अर्बन लाईनचा सप्लाय कट करण्यात आला होता. या संदर्भात आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी शिक्षक आमदार किशोर दराडे यांची भेट घेतली होती. आज कोटमगाव देवीचे या ठिकाणी आयोजित बैठकीमध्ये महावितरणचे अधिकारी, पोलीस अधिकारी तथा ग्रामस्थ व शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेण्यात आली. या संदर्भात पुन्हा अर्बनचा सप्लाय जोडून द्यावा अशी मागणी सर्वांनी केली. यावेळी शेतीपंप वगळता कोटमगाव व देवस्थानसाठी अर्बनचा सप्लाय राहील अशी माहिती महावितरणच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आज जी मीटिंग झाली, काय निर्णय घेण्यात आला कोटमगावच्या बाबतीत?
आज आपण आमदार साहेबांच्या त्या अध्यक्षतेखाली कोटमगाव शिवारातील जे 3-4 शेतीपंपाचे ट्रान्सफॉर्मर होते ते अर्बन फिडरवरून काढून ग्रामीण फिडरवर जोडलेले होते. त्या संदर्भात आजची मीटिंग आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली बोलवण्यात आली होती. मीटिंगच्या चर्चेअंती आज हा निर्णय झालेला आहे की आपण त्यांना जो अर्बनवरून सप्लाय होता तो पूर्ववत जोडून देण्यात येणार आहे. फक्त जे शासनाच्या धोरणानुसार शेतीपंपाला 8 तास जी वीज पुरवठा दिला जातो त्यानुसार त्यांना दिवसा किंवा दररोज फक्त 8 तास हा शेतीपंपासाठी वीज पुरवठा देण्यात येईल.
येवला तालुक्यातील कोटमगाव हे गाव नुसतं येवला तालुक्यापुरतंच नव्हे, अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध गाव आहे. या गावाची व्याख्या आणि परिस्थिती सर्वांना माहिती आहे. या दृष्टिकोनातनं कोटमगावचे सर्व शेतकरी 18 तारखेला माझ्याकडे आले आणि इथलं त्यांनी सांगितलं का आमची अर्बनची लाईट कट केलेली आहे. त्याविषयी मी संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर बोलणं केलं असता तर संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितलं का ही आताची जी लाईट आहे ही तुमची अर्बनची तशीच राहील आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही ह्या गावची लाईट कट करणार नाही. त्याच पद्धतीने ह्या अधिकाऱ्यांनी आज मीटिंग लावली. मीटिंग लावल्यानंतर अधिकारी प्रत्यक्ष इथं हजर होते. येवला शहराचे PI सुद्धा हजर होते. त्यावेळेस त्यांनी सांगितलं अर्बनची लाईट आहे ही कंटिन्यू अर्बनचीच लाईन शेतकऱ्यांना मिळेल. त्याबद्दल मी MSCBचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.